पाथरी येथे अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या आरोपीवर पोलिसांनी कारवाई केली असता एका आरोपीच्या ताब्यातून त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर सिहोरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमसर तालुक्यातील पाथरी येथे आरोपी राजेश नांदगाये वय पन्नास वर्षे राहणार पाथरी हा दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोज रविवारला दुपारी चार वाजता दरम्यान एम एच चाळीस बी बासष्ट एकावन्न या क्रमांकाच्या स्कूटीने दारूची वाहतूक करताना मिळून आल्याने त्याच्या ताब्यातून रबरी ट्यूबमध्ये तीस लिटर मोहफुलाची हातभट्टी दारू किंमत तीन हजार रुपये आणि स्कूटी किंमत साठ हजार रुपये असा एकूण किंमत त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी सदर आरोपीवर सिहोरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास सिहोरा पोलीस करीत आहेत. याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.